प्रसार भारतीने क्रिकेटवरील the great Indian cricket show हा नवीन कार्यक्रम आणला आहे. हा कार्यक्रम वेव्ज ओ टी टीवर प्रसारित होईल आणि दूरदर्शनच्या सगळ्या मंचांवर देखील उपलब्ध असेल. प्रसार भारतीने क्रिकविजच्या सहकार्याने हा कार्यक्रम सुरू केला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तंत्रज्ञान आणि डेटा आधारित कथाकथनाच्या माध्यमातून भारताच्या क्रिकेट वारशाचा उत्सव साजरा केला जाणार आहे. प्रसार भारती बोर्डाचे अध्यक्ष नवनीत कुमार सहगल, प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी आणि क्रिकविजचे व्यवस्थापकीय संचालक मायकेल किविडो यांच्या उपस्थितीत the great Indian cricket शोला सुरुवात झाली. या कार्यक्रमात प्रसिद्ध माजी क्रिकेटपटू मदनलाल, चेतन शर्मा, मुरली कार्तिक आणि आकाश चोप्रा यांनीही उपस्थिती लावली.